साहेबांचा विधानसभा निहाय आढावा बैठक सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे सोलापूर जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा आपलं मराठवाडा असेल, इकडं आढावा बैठका चालू आहेत. त्या संदर्भात धारा फिरत्या दौऱ्यामध्ये साहेबांची भेट होऊ शकली नाही, त्यामुळं आम्ही इथं राजगड या ठिकाणी आमचे मित्र जाधव यांच्या हॉटेलला येऊन साहेबांची भेट घेऊन पुढील जे निवडणुकीसंदर्भात थोडीशी चर्चा केली.
साहेब ठाकरे यांचा सध्या महाराष्ट्र दौरा चालू आहे. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या दौऱ्यावर होते आता सध्या. तर एकोणीसशे सोळा साली दोन हजार सोळा साली राजसाहेबांनी आमच्या गावातील ओढ्याला रुंदीकरण आणि खोलीकरण करून दिले होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं. त्याच्यामुळं गेल्या पाच सहा वर्षामध्ये आमच्या गावातील विहिरींना म्हणजे भूजल पातळी वाढली आहे. त्यामुळे आमच्या गावातील विहिरींना पाणी वाढले, त्यामुळे शेतकऱ्यांचा बराच फायदा झाला. तर ते नवनिर्माण सेना आणि राजसाहेबांच्या हातून झालं, त्याच्यामुळं आमच्या गावातले त्यांचा आम्ही ऋणी आहोत गावात सगळा गाव. तर त्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार केला आणि त्यांनी पण आम्ही धन्यवाद दिले आम्ही त्यांना. आणि त्यामुळं आमच्या गावात चांगली आता समृद्धी आली, पाण्याचे प्रश्न मिटलेला आहे.
नमस्कार. सन दोन हजार सोळा सतरामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच पावन स्पर्शानं आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन करून उळे या गावच्या ओढ्याचं खोलीकरण व रुंदीकरण साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आलं होतं. आणि या खोलीकरणामुळं आम्हा उळे गावातल्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर आमच्या उळे गावच्या ज्या ग्रामपंचायतीच्या विहिरी आहेत त्या ओढ्याला लगत असल्यामुळं आमच्या गावकऱ्यांना तेव्हापासून दुष्काळाच्या झळा अतिशय कमी जाणवलेल्या आहेत. म्हणून साहेबांच्या प्रती हे प्रेम व्यक्त करण्याकरिता आम्ही सर्व उळे ग्रामपंचायत सदस्य, आमचे सरपंच, उपसरपंच यांच्या वतीनं सन्माननीय राजसाहेब राजसाहेबांचा एक छोटेखानी सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि साहेबांच्या प्रती ऋण व्यक्त केलेला आहे.
पंचायतच्या सदस्य आहे आणि त्यांनी साहेबांनी केलेल्या कामाचा आम्हाला खूप मोठा फायदा झालेला आहे. तरी आम्ही सर्वजण ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच, उपसरपंच सर्वजण आम्ही साहेबांचे धन्यवाद करतो.